मी Maya Damodar, राहणार शेगाव, जिल्हा बुलढाणा. रोज सकाळी ही माझी कविता. रोज सकाळी उठून दारी काढते रांगोळी. रोज सकाळी उठून दारी काढते रांगोळी. अन मूल जपता जपता घाम ओघळतो भाळी. मूल जपता जपता घाम ओघळतो भाळी. रोज सकाळी उठून सडा शिंपते दारात. रोज सकाळी उठून सडा शिंपते दारात. रविराजाचं ग तेज कस पडते घरात. रविराजाचं ग तेज कस पडते घरात. रोज सकाळी उठून कामाची धामाची घाई. रोज सकाळी उठून कामाची धामाची घाई. बाळ सुंदर गोजीर बोले म्हणे आई आई. बाळ सुंदर गोजीर बोले म्हणे आई आई. रोज सकाळी उठून साद घालितो पोपट. रोज सकाळी उठून साद घालितो पोपट. म्हणे मैनाबाई त्याला, म्हणे मैनाबाई त्याला, करू नको वटवट. म्हणे मैनाबाई त्याला, करू नको वटवट. रोज सकाळी उठून नव चैतन्य झळाळे. रोज सकाळी उठून नव चैतन्य झळाळे. वाहे गार गार वारा माझ्या अंगावर लोळे. वाहे गार गार वारा माझ्या अंगावर लोळे, माझ्या अंगावर लोळे.